नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण सुकी तेंडली रस्सा करणार आहोत. तर इथे मी एक वाटी सुकी मच्छी तेंडलीची घेतलेली आहे. ही सुकी मच्छी मी साफ करून घेतले, फक्त त्याचं डोकं काढायचं आहे, पोटाकडील घाण काढायची आहे आणि शेपटी काढायची आहे. आता या सुकी मच्छीसाठी आपल्याला वाटप लागणार आहे, तर आता वाटप करायला घेऊया. तर इथे भांडं मी गरम करून घेतलं आहे. यामध्ये एक मध्यम कांदा बारीक चिरून असा घालायचा आहे. आता कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे मी चार माणसासाठीच फक्त मच्छीचा रस्सा करणार आहे, त्याप्रमाणे मी साहित्य घेतलेलं आहे. आपण ही मच्छी कोकणी पद्धतीनुसार करतोय तेव्हा आपल्याला हे कांद्या खोबऱ्याचंच भाजलेलं वाटण घ्यायचं आहे, कारण आम्ही सुकी मच्छीसाठी भाजलेल्या कांद्या खोबऱ्याचेच वाटण घेतो. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून भाजून घेऊया. तर यात मी एक लहान चमचा तेल घातलंय आणि आता गॅसची आच मोठी करून आपण भाजून घेऊया. तर कांदाही लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी सुकं खोबरं घालूया. तर खोबरं याप्रमाणे तुम्हाला किसून घ्यायचं आहे, म्हणजे लवकरात लवकर खोबरं भाजलं जाईल. गॅसची आच इथे मोठीच ठेवायची आहे. खोबरं थोडं भाजत आलं की यामध्ये आपल्याला पाच सहा लसणीच्या मोठ्या पाकळ्या टाकायचे. जर लहान असतील यापेक्षाही तर नऊ दहा तरी टाका, कारण या मच्छीला लसूण थोडी जास्त घालावी लागते, तरच ही मच्छी छान अशी होते. तर सुकं खोबरंही खमंग खरपूस असा भाजला गेलेला आहे, तेव्हा गॅस आता बंद करूया आणि यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि परतून घेऊया. त्यानंतर हे एका भांड्यात काढून घ्यायचं आहे, पूर्ण थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर कांदा खोबरं थंड होईपर्यंत आपण ही जी सुकी तेंडली आहे ती भाजून घेऊया. तर इथे मी भांडं पुसून घेतलं आहे. आता यामध्ये ही तेंडली भाजून घेणार आहे, ज्यामध्ये आपण कांदा खोबरं भाजलेलं. गॅसची आच इथे मोठी करायची आहे. तेंडली अशा प्रकारे भाजून घेतली ना की काय होतं, यामध्ये जो विशिष्ट असा वास असतो तो खाताना जाणवत नाही आणि याची जी खवलं आहेत ना ती चांगली भाजली जातात, ती मध्ये अशी शिजवताना येत नाही. यासाठी आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. फक्त एक दोन मिनिटंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे मच्छी शिजवताना देखील ही मच्छी कुस्करली जात नाही, यासाठी देखील आपण भाजून घेत असतो. या मच्छीला मोठी अशी खवलं नसतात, अगदी बारीक खवलं असतात, त्यामुळे ती पटकन अशी भाजली जातात आणि धुतल्यानंतर ती निघून देखील जातात, त्यावरती राहत नाही. तर आता इथे मी दोन मिनिटं भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते आणि ही मच्छी पूर्ण थंड झाल्यानंतरच तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. आता एका ताटलीत काढून घेते आणि थंड करायला ठेवते आणि त्यानंतर मी धुवून घेणार आहे.
तर आता इथे मच्छी मी धुवून घेतलेली आहे, बटाटा देखील कापून घेतलेला आहे, कारण यामध्ये मी बटाटा टाकणार आहे तेव्हा एक मध्यम बटाटा मी सालीसहित घेतलेला आहे आणि स्वच्छ धुतला आहे. आणि त्यानंतर इथे वाटप देखील आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण रस्सा करायला घेऊया, पण त्याआधी यामध्ये काही मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद घातली आहे, त्यानंतर एक मोठा चमचा मी लाल तिखट घालत आहे आणि अर्धा चमचा घरगुती गरम मसाला टाकलेला आहे. तर हा मसाला तुम्हाला जर पाहायचा असेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. इथे मी आधी घेतलेला पातेलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालेले आहे तेव्हा यामध्ये दोन मोठ्या लसूण पाकळ्या ठेचून टाकायचे. जर लहान असतील तर तीन चार तरी टाका. आता यामध्ये आपण हे वाटलेलं वाटण घालायचं आहे. तर असं आधी मिक्स करून घ्या, नंतर यामध्ये टाका. गॅसची तिथे मी लहानच ठेवलेली आहे. तर सर्व वाटण मी यामध्ये टाकणार आहे. आता यामध्ये थोडं पाणी टाकूया आणि याला थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे वाटप, तर झाकणाला आधी धुवून घ्यायचं आहे, त्यानंतर भांड्यात घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये टाकायचं आहे. आता इथे गॅसची आत मोठी करायची आहे आणि यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर मी तुम्हाला सांगितलेलं मी चार माणसासाठीच फक्त हा रस्सा करणार आहे, त्याप्रमाणेच मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर इथे एक ग्लास मला पूर्ण पाणी लागलेलं आहे, मोठा ग्लास घेतलेला आहे मी. तर सर्वात आधी आपल्याला यामध्ये बटाटे टाकायचे आहेत आणि बटाटे पाच मिनिटं आधी शिजवून घ्यायचे आहेत मोठ्या आचेवरती. तर इथे पाच मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायचे आणि इथे मी नऊ दहा कोकम घेतलेले आहेत तेही घालत आहेत, कारण ते बाजारी आहेत त्यामुळे आंबट नसतात. जर तुमच्याकडे असलेले कोकम कोकणातले असतील तर मग ते काळसर आणि लालसर रंगाचे असतात, ते आंबट खूप असतात, त्यामुळे फारसे घालावे लागत नाही, तेव्हा तीन चार कोकम घाला आणि जर बाजारी असतील तर नऊ दहा तरी टाका. आता यामध्ये आपण ही तोंडी जी भाजून घेतली ती घालूया आणि गॅसची आग इथे कमी करायची आहे. आणि आता बटाटा शिजेपर्यंत आपण यावरती झाकण ठेवूया. मध्ये तुम्ही बघत जा बटाटा शिजला आहे की नाही, जर शिजला असेल तर नंतर मग गॅस तुम्हाला बंद करायचा आहे. तर आता झाकण काढत आहे आणि एकदा बटाटा शिजला आहे की नाही ते बघायचं आहे. तर इथे बटाटा आता शिजलेला आहे. यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकताना अगदी थोडं टाका, कारण मच्छीलाही कोळीनी थोडाफार असं मीठ लावून नंतर सुकवतात आणि कोकमामध्ये देखील थोडंफार मीठ टाकून ते सुकवलं जातं, कारण बाजारी कोकम आहे. तेव्हा मीठ चवीनुसार टाका आणि मध्ये अशी चव घेऊन बघा, जर व्यवस्थित असेल तर नंतर टाकण्याची गरज नाही. तर आपली मच्छी झालेली आहे. गॅस मोठा करून एक उकळ काढून घेऊया आणि गॅस बंद करूया.
तर गॅस बंद करते मी आणि एका भांड्यात काढते. तर आपल्या सुक्या मच्छीचा तेंडलीचा रस्सा झालेला आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.